नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले महाराष्ट्राची फेमस स्ट्रीट फूड किंवा पावसाळ्यातील सगळ्यात पॉप्युलर रेसिपी म्हणजे वडापाव. वडापावबरोबर मिळणारी हिरवी चटपटीत चटणी, लसणाची लाल खमंग चटणी, स्वादिष्ट असा वडा ज्याची चव कायम तुमच्या जिभेवर राहणार, इतका चवीला रुचकर आणि क्रिस्पी असा वडा, अशी परफेक्ट सगळी रेसिपी भरपूर टिप्स स्टेप बाय स्टेप अगदी सोपी करून मी दाखवली, त्यामुळे तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडणार आहे. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत जरूर बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. 1 किलो बटाटे घेतलेत मी, त्यांना थोडं पाणी टाकून 4 शिट्ट्या देऊन मऊ असं शिजून घेतले. आता साधारण 1 किलो बटाटेमध्ये 18 ते 20 हे वडे तयार होतात. जर तुम्हाला कमी प्रमाणात बनवायचे असतील तर अर्धा किलो बटाट्यामध्ये 8-10 वडे हे मीडियम साईजचे होतात. आता सगळे बटाटे गार झाल्यावर मी त्यांची साल काढून त्यांना काट्या चमच्याने क्रश करून घेतले. हवं तर चाकूने देखील आपण बारीक तुकडे करू शकतो, पण मला काट्या चमच्याने सोपं पडतं. अगदी बारीक लगदा नाही करायचा त्याचा, जे थोडे थोडे बटाट्याच्या फोडी असतात ना वड्यामध्ये खाताना खूप छान लागतात, अगदी चिवट नाही करायचा बारीक, त्यामुळे असं काट्या चमच्याने छान त्याचं टेक्स्चर तयार होतं आणि पटपट देखील होतं काट्या चमच्याने. आता छान असे बटाटे सगळे चुरून झाल्यावर त्याच्यात फोडणी देण्यासाठी मी चटणी तयार करून घेतली. एकूण 1.5 इंच आल्याचा तुकडा साल काढून घेतला आहे मी आणि 10-15 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, तिखटाप्रमाणे हिरवी मिरची आणि भरपूर सारी कोथिंबीर आणि काड्या असं घेतले. आता त्याच्यात चटपटीतपणा येण्यासाठी अर्धा ते 1 लिंबाचा रस टाकला आहे मी, खूप छान चव येते लिंबाच्या रसामुळे. जर लिंबाचा रस नसेल वापरायचा तर आमचूर पावडर जरूर वापरा. आता मी आमचूर पावडर वापरत नाही म्हणून लिंबाचा रस वापरते. आता याची छान ओबडधोबड पेस्ट करायची, अगदी बारीक नाही करायची, ओबडधोबड केल्यामुळे छान लागते वड्यामध्ये. आता मोठा चमचाभर तेल टाकून जिरं, मोहरी, कढीपत्ता फोडणी देऊन जे वाटण तयार केले ना ते छान परतून घेतले मंद गॅसवरती. आल्या लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत छान असं परतून घेतले त्याला. आता त्याच्यामध्ये हिंग टाकलाय आणि 2 चमचे मी धने पावडर वापरली आणि चमचाभर हळद वापरली. जर तुम्हाला धने पावडर नसेल वापरायची तर तुम्ही धने जरूर वापरा, त्यांना ओबडधोबड क्रश करून घ्यायचं, धन्यामुळे खूप छान चव येते. आता फक्त वाटणापुरतंच चवीनुसार मीठ टाकलं आहे मी, हे लक्षात राहू द्यायचं कारण पुढे देखील मीठ वापरणार आहेत आपण. आता छान परतून झाल्यावर सगळं क्रश केलेला बटाटा टाकला, बटाट्याच्या चवीनुसार मीठ टाकलं आणि गॅस बंद करून छान असं एकजीव सगळं मिश्रण तयार करून घेतले. आता हे बटाट्याचं खूप चवीला रुचकर असं हे भाजी तयार झाली आपली, याला बाजूला ठेवते थंड होण्यासाठी. आता हे थंड होईपर्यंत छान हिरवी चटणी तयार करून घेतली. अर्धा इंच आल्याचा तुकडा, 2 हिरव्या मिरच्या घेतल्या, तिखटाप्रमाणे घ्या तुम्ही. आता 5-7 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि भरपूर सारी कोथिंबीर घेतली, चवीनुसार मीठ घेतले आणि ह्या चटणीला चटपटीत बनवण्यासाठी त्याच्यात मी अर्धा लिंबाचा रस वापरला आहे. तुम्हाला जर आवडत असेल ना तर पुदिन्याची 7-8 पानं जरूर घ्या.
कारण पुदिन्यामुळे देखील चव चांगली येते, पण माझ्याकडे कमी आवडतो म्हणून मी नाही वापरला. ही छान अशी चटणी तयार झाल्यानंतर मी बटाट्याच्या वड्यासाठी बॅटर तयार करून घेतले. आता डाळीचं पीठ घेतले मी 2 वाट्या, त्याच्यात 2 चमचे मी तांदळाचं पीठ वापरते, चवीनुसार मीठ वापरते, अर्धा चमचा हळद वापरते आणि चमच्यावर चटणी पावडर वापरते. आता तांदळाचं पीठ का वापरले, कारण तांदळाच्या पिठामुळेच आपले वडे खूप छान क्रिस्पी होतात आणि खूप कमी तेलकट होतात आणि जे वरचं कवर येतं ना वड्यांचं खूप छान खुसखुशीत असं येतं, खूप छान येतं. जरूर वापरावं तांदळाचं पीठ, एकदा जरूर वापरून बघा. आता थोडं थोडं पाणी टाकत छान असं हे एकसारखं एका दिशेने फेटून घ्यायचं आहे, त्यामुळे हलकं फुलकं होतं हे. आता त्याच्यामध्ये असं रनिंग बॅटर तयार करायचं आहे. त्याच्यामध्ये चिमूटभर सोडा टाकला आहे मी. सोडा जर जास्त झाला ना खूप तेल शोषून घेतात वडे, त्यामुळे सोडा हा जपून वापरावा. खूप चिमूटभर वापरला आहे मी, नाही वापरला तरी चालेल. आता मी कडकडीत तेलाचं मोहन दिले, 3 चमचे मी तेल टाकले, छान असं फेटून घेतलं आहे परत. आता हे बॅटर देखील आपलं छान तयार झालं आहे. आता याची मी बारीक शेवसारखं पाडून घेतले, कारण लाल खमंग चटणी तयार करायची आपल्याला. आता मंद गॅसवरती छान क्रिस्पी तळून घ्यायची हिला. हवं तर हाताने किंवा काट्या चमच्याने बारीक शेव तयार करून घ्या, किंवा मी चमच्यानेच टाकून घेतलं. ओबडधोबड असली तरी काही फरक पडत नाही, कारण मिक्सरलाच बारीक करणार आहेत आपण. आता एक मोठा चमचा येतो ना त्या भरून किंवा छोटी वाटी भरून मी शेंगदाणे घेतलेत. यांना देखील मंद गॅसवरती छान क्रिस्पी असे तळून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि लसूण देखील मी एक गड्डी घेतली, त्यांना देखील साल न काढता सालीसकट त्यांना तळून घेतलेले, कारण खूप छान लागतं सालीसकट. त्यांना देखील सोनेरी रंगावर तळून झाल्यावर याच्यात वाटणात टाकले मी. आता लाल चटणी पावडर वापरली. जर तुमच्याकडे बेडगी मिरची पावडर असेल किंवा काश्मीरी मिरची पावडर असेल जरूर घ्या, त्यांना कलर छान येतो. तिखटाप्रमाणे लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ घेऊन हे वाटण तयार करून घेतले. खूप छान चवीला रुचकर अशी ही लाल चटणी तयार झाली आपली. आता लाल चटणी तयार झाल्यानंतर मी मिरच्या तळून घेतल्या आहेत. मिरच्यांना मध्ये कट जरूर मारावा, नाहीतर फुटतात त्या तेलामध्ये. आता कट मारल्यानंतर त्यांना छान क्रिस्पी तळून घेतले आहेत मंद गॅसवरती आणि गरम असतानाच त्याच्यात चवीनुसार मीठ टाकले, कारण गरम असताना मीठ टाकलं ना तर आतपर्यंत हे मीठ जातं मिरचीला कट दिल्यामुळे आणि रुचकर ही चव लागते मिरचीची, मीठ विरघळतं. आता लाल चटणी तयार झाली, हिरवी चटणी तयार झाली आणि मिरच्या देखील तयार झाल्या आहेत. इकडे बटाट्याचं बॅटर तयार झालं आहे आपलं. आता वडे तयार करून घेतलेत मी त्या भाजीचे. छान असे चपटे गोल हव्या त्या आकारात लहान मोठे असे वडे तयार करून घ्यायचे आहेत. मी असे चपटेच केलेत, कारण चपटे वडे वड्यामध्ये छान असे ठेवता येतात आणि खाता देखील येतात आणि मीडियम साईजचे केलेत लहान मोठे. आता सगळे वडे एकूण 18 ते 20 झालेत, बाकीचे मुलांचे खाऊन झालेत. आता वडे तळताना तेलामध्ये खूप असे गोळे गोळे येतात किंवा वड्यावर जास्त असा गोळा येतो, त्याच्यासाठी मी एक टिप सांगते तुम्हाला. काट्या चमच्याने असं हे पीठ आपण बाजूला काढून घ्यायचं, म्हणजे एक्स्ट्राचं पीठ असतं ना ते बाजूला पडतं आणि फक्त वडा आपला तेलामध्ये सुटतो आणि खूप तेलामध्ये पण खूप कमी असं पीठ पडतं, त्यामुळे गोळे गोळे देखील कमी होतात. आणि जर हाताने जमत असेल ना जरूर करा, पण जपून करा तेलामुळे.
आता हाताने करताना आपलं तेल हे त्या भांड्याला पुसून घ्यायचं, हाताचं पीठ हे भांड्याला पुसून घ्यायचं, त्यामुळे जास्त गोळे तयार होत नाही. आणि वड्यावरचा हात हा पटकन बाजूला करायचा, म्हणजे वड्यावर असे गोळे दिसत नाही आपले, छान असे एकसारखे वडे होतात. आता मी 2 वडे चमच्याने टाकले आणि 2 वडे हाताने टाकले, दोन्ही चारही वडे एकसारखे आलेत बघा, हाताने आणि काटे चमच्याने देखील. आणि तुम्ही पाहू शकता अजिबात त्याच्यावर गोळे देखील आले नाहीयेत आणि तेलामध्ये जास्तीचे पिठाचे गोळे देखील नाही पडले, छान असे पडलेत हाताने आणि चमच्याने देखील. आता यांना मंद गॅसवरती छान क्रिस्पी तळून घेतलेत, अगदी मोठ्या गॅसवरती नाही तळायचं, कलर लाल येतो आणि डार्क होतात ते, त्यामुळे असे पटकन काढून घ्यायचे त्यांना. छान असे खुसखुशीत क्रिस्पी चवीला रुचकर असे वडे बनवून तयार झालेत. तुम्ही पाहू शकता अजिबात तेलकट झाले नाहीत आणि खूप असं क्रिस्पी त्याचं वरचं कवर आलंय, छान चवीला होतं. हे सगळं तांदळाच्या पिठामुळे झालंय आणि आपण जे तेलाला मोहन दिलं होतं ना कडकडीत तेलाचं, त्यामुळे देखील क्रिस्पीपणा आलाय. आता वड्यांना मध्ये कट मारून मी एका बाजूला हिरवी चटणी लावली, ही आवडीनुसार कमी जास्त तुम्ही वापरू शकता. आणि एका बाजूला मी लाल चटणी लावली, मध्ये वडा ठेवलाय, हिरवी मिरची ठेवली. छान असा खमंग खुसखुशीत रुचकर असा हा वडा एकदा खाल्ला ना कायम जिभेवर चव त्याची राहणार, तुम्हाला नेहमी याची चव लक्षात राहील. जर तुम्ही ह्या पद्धतीने बनवलं खूप छान परफेक्ट, अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी देखील परफेक्ट अशी ही रेसिपी बनवून तयार होणार आहे. खूप अगदी पसारा न करता, जास्त वेळ न घेता स्टेप बाय स्टेप सगळ्या मी ही रेसिपी पटकन बनवली, खूप छान बनवून तयार झाली, चवीला सुंदर अप्रतिम झाली. तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. नेहमीसारखी आजची रेसिपी ही खूप साधी सरळ सोपी होती, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. त्यासाठी व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तुम्हा सगळ्यांना माझं एक निवेदन आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब केला. चला तर मग पुन्हा भेटूया.